M B N फाउंडेशनतर्फे दर रविवारी म्हणजे महिन्याच्या दर रविवारी उद्योजकांची बैठक आयोजित करण्यात येत असते. आज आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजकांची ही बैठक पार पडण्यात आली. एम बी एनमध्ये मराठा उद्योजकांसाठी काय कार्य केले जातं, कशा पद्धतीने कार्य केलं जातं आणि काय असतं M B N, खूप जास्त चर्चेत असलेला एम बी एनबद्दल जाणून घेऊया. सर आहेत कदम सर, खरं तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने एक उद्योजक, एक सामान्य तरुण उद्योजक होऊ शकतो आणि उद्योजकांचे अनुभव काय आला. काय सांगाल?
अ, खरं तर Maratha business network M B N ही जी संस्था आहे ही महिन्याच्या प्रत्येक पहिल्या रविवारी एक मीटिंग अरेंज करते आणि याच्यामध्ये नवीन तरुणांना उद्योजकात उद्योजक होण्यासाठी किंवा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस सुद्धा कसा उद्योग व्यवसायात जाऊ शकतो हे शिकवण्यासाठी ट्रेनिंग असतात किंवा अनुभव असतात. तर या क्षेत्रात जे जे दिग्गज लोक आहेत, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांना इथं बोलवलं जातं, त्यांना त्यांचं मार्गदर्शन इथं लोकांना वन टू वन दिलं जातं आणि त्यातून त्यांच्या काही क्वेरीज असतील, काही अडचणी असतील तर त्यांना त्यातनं मदत केली जाते. अशा पद्धतीचा हा एक अ, चळवळ आहे की ज्याच्यातून नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणारे तयार व्हावेत ही आमची अपेक्षा आहे. आणि बरेच मराठी तरुण आता आम्हाला दिसत आहे की उद्योगाकडे वळालेले आहेत, कारण नोकऱ्याचं प्रमाण कमी होत आहे, शासकीय नोकऱ्या कमी झालेल्या आहेत आणि ह्या सगळं असताना सुद्धा तरुण इकडे वळतोय व्यवसायाकडे आणि चांगलं काम करतायत, मुलं मेहनत करतायत आणि इझी आहेत गोष्टी. म्हणजे त्यांच्यासमोर आम्ही सरळ सरळ उदाहरणं आहोत की शून्यातनं काही नसताना तुम्ही तुमचं विश्व उभा करू शकता आणि तेच दाखवतोय आपण. जगातल्या स्टोऱ्या त्यांना ऐकवण्यापेक्षा याच मातीतली लोक कशी पुढे गेली हे जर त्यांना दाखवलं तर त्यांचा एक कॉन्फिडन्स वाढतो की बाबा हा चला याच भागातून आपल्याच कलाकृतीतून लोक पुढे जातात. म्हणजे बऱ्याचदा लोकांना असं वाटायचं की चित्रपट सृष्टी सुद्धा मराठवाडा पाठीमागं आहे का काय, आणि आता आमच्या ग्लोबल आडगावला चार नामांकन मिळाले, म्हणजे त्यातून लोकांचा कॉन्फिडन्स वाढतो की त्या क्षेत्रात सुद्धा आपण चांगलं काम करू शकतो. अशा पद्धतीचं ही संकल्पना आहे.
अ, सध्या अनुभव कसे आलेत आणि तरुणांना कशा पद्धतीचं तुम्ही सपोर्ट?
अ, मी जवळजवळ मागच्या चार साडेचार वर्षामध्ये आपल्या या भागातल्या किंवा इतर महाराष्ट्रातल्या काही जे तरुण आहेत त्यांना अगदी शून्यापासून हँड होल्डिंग करतो. म्हणजे त्यांच्याकडे आयडिया आहे, त्या आयडियाला बिझनेसमध्ये कन्व्हर्ट करणं किंवा एखाद्यानं सुरू केलाय तो अडचणीत आलाय त्याला बाहेर काढणं किंवा एखाद्यानं पार्टनरशिपमध्ये काय प्रॉब्लेम झालाय त्याला बाहेर काढणं, लोनमध्ये अडकला त्याला बाहेर काढणं, या सगळ्या गोष्टी करता करता साधारणपणे मी अभिमानानं सांगतो की मागच्या चार वर्षा चार वर्षामध्ये शेहेचाळीस मुलं आहेत जी करोडपती आहेत. आज ज्या हॉटेलमध्ये आपण इथं उभा आहोत ज्याचं तीन शाखा आहेत, सुमित तरटे नावाचा मुलगा दहावीपासून माझ्याकडे येत होता, त्यानं इतकं त्याच्यावरती काम केलं आणि त्याला ज्या ज्या सांगितल्या गोष्टी फॉलो केल्या, आज त्याच्या तीन मोठ्या शाखा आहेत, आपल्याला माहिती आहे तरटे रेस्टॉरंट किती संभाजीनगरमध्ये तीन शाखा आहेत. तर अशा बऱ्याच सक्सेस स्टोरी आहेत जी सेहेचाळीसच्या प्लस मुलं ही करोडपती आहेत, याचा मला स्वतःला अभिमान आहे. म्हणजे एकटा मनोज कदम किंवा एकटा अरुण पेरे मोठे होऊन फायदा नाही, पण आमच्यासारखे शंभर लोक करोडपती होतील आणि ते इतरांना रोजगार देतील, इतरांच्या फायद्याचं काय करतील, असं एक समाजात आर्थिक क्रांती करण्यासाठीच हे एक चळवळ आहे.
अ, आपल्यासोबत पेरे सर आहेत. काय सांगाल सर, आज तुमचा जन्मदिवस पण आहे आणि उद्योजकांना काय म्हणाल?
उद्योजकांना एकच सांगेल का, बिझनेस ही एक थाळी आहे का ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे पाची पकवान आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला गोड आहे, आंबट आहे, तिखट आहे, सगळे तुम्हाला बिझनेस करताना अनुभव येणार. आणि ती थाळी जी आहे ती फक्त उद्योजकासाठीच आहे, कारण व्यवसाय करताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतात. आज तुम्ही जर समजा नोकरी व्यवसाय केला तर तुमचं ते एकच समजा एक, मी म्हणणार नाही असं काही कोणाला नाव ठेवत नाही, पण एक वरण भात म्हणून त्या प्रकारचा एक प्रकार राहील का तुम्हाला तेच तेच राहील. पण बिझनेस करताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतात आणि त्या बिझनेस करता असताना तुमच्यामध्ये आच होणारे बदल, तुमच्या संस्कारामध्ये होणारे बदल, तुम्हाला बिझनेस करता असताना कम्युनिकेशनमध्ये बदल, प्रत्येक गोष्टीला तुम्ही एक प्रकारचं लढाई करायला तुम्ही तयार असतात या सगळ्या गोष्टीमध्ये. तर तुम्ही उद्योजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही आलंच पाहिजे आणि त्यासाठी वेगवेगळ्या संघटना काम करतायत, त्या संघटनेशी तुम्ही संलग्न असले पाहिजे, त्याला तुम्ही त्या वेळ दिला पाहिजे. आणि तुमच्या बिझनेस पुढे जाण्यासाठी भरपूर मंडळी तुमच्या सोबत आहेत, फक्त तुमची ती दिशा, ते विचार तुमचे ते ते प्राप्त झाले.
अ, तरुणांना काय आव्हान कराल? कारण आज अनेक तरुण जे आहे स्पर्धा परीक्षेच्या मागे आहे, शेतीच्या म्हणजे अ, शेती पण दुर्लक्ष होती आहे, पण शेतीच्या माध्यमातून पण आपण उद्योजक करू होऊ शकतो किंवा तरुण उद्योजक होऊ शकतो, याबद्दल काय सांगाल?
आता शेतीच्या माध्यमातून जर म्हणलं तर आज जर जसं मनोज कदम सरांनी सांगितलं का बाहेर देशामध्ये खूप प्रकारचे फ्रुट्स व धान्य त्याच्यासाठी खूप मोठी डिमांड आहे, पण आपण तिथपर्यंत जात नाहीये. आज तिथं जर बघितलं, आज माझं स्वतःचा एक लिंबोळी खताचा प्रोजेक्ट आहे. लिंबोळी खतात मी आज जर इथे विकायला गेलो तर मला पंधरा रुपये किलोचा रेट मिळतो आणि तो जर मी बाहेर गेलो तर मला जवळपास ऐंशी रुपयापर्यंत त्याचा रेट मिळतो. हा एवढा जर डिफरन्स जर आपल्याला मिळत असेल तर आपण का बाहेर जाऊ नये? आज शेती करत असताना फ्रूटचे आज जर आपली इकडले रेट बघितले, बाहेरचे रेट बघितले, तर तुम्हाला बाहेर देशामध्ये जर संधी तुम्हाला करता आली, फ्रूट तुमचे प्रोडक्ट जर नेता आले तर तुम्ही शंभर टक्के शेती व्यवसाय हा सुद्धा हा एक टॉप लेवलचा एक व्यवसाय होऊ शकतो.
तरुणांना काय सांगाल की तुम्ही उद्योजकांकडे कसं वळलं पाहिजे?
उद्योजकाकडे वळण्यासाठी काय करावं लागतं, तुम्हाला उद्योजकांच्या संपर्कात राहावं लागतं. उद्योजक आज काय म्हणतो माणूस, आज तुम्ही ज्या सहवासात राहणार तुम्ही तसे घडणार. त्याच्यासाठी उद्योजक जर तुम्हाला नवीन उद्योजक आज असं एक बरं जण मी काय करू काय करू याचा प्रश्न असतो, तुम्ही त्याच्यासाठी उद्योजकांमध्ये गेलं पाहिजे, ते त्यांचे मिटिंग अटेंड केले पाहिजे. आपोआप तुम्हाला लक्षात येईल की नवीन नवीन आपल्यासाठी किती किती संधी उपलब्ध आहे आणि तिथं तुमचा प्रश्न सॉल्व्ह होतो. तुम्ही नक्की शंभर टक्के उद्योजक क्षेत्रात असताना तुम्ही एक मोठे उद्योजक होऊ शकता.
MBN हे कशा पद्धतीने कार्य करतं आणि तरुणांना कसं सोबत घेतं?
MBN चे तीन उद्देश आहे. एक तर MBN हे नवीन उद्योजकांना ट्रेनिंग देतं, बिझनेस नेटवर्किंगचा विषय आम्ही शिकवतो बिझनेस ॲक्शनमध्ये. ह्या उद्योजकांना जे जे काही आर्थिक प्रश्न सो सोडवतात किंवा मॅनेजमेंटचा विषय आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही सॉल्व्ह करण्याचा MBN हा प्लॅटफॉर्म हा नवीन उद्योजकांना मदत करतो.
निश्चितच आपल्यासोबत अ, पेरे सर होते, कदम सर होते. त्यांनी मराठा उद्योजकांनी एम बी एनच्या माध्यमातून कशा पद्धतीने उद्योजक व्हावं, उद्योजकांच्या काही समस्या असतील तर तुम्ही MBN सोबत जुडल्या जावं आणि एक उद्योजक होण्यासाठी शेतकऱ्यांच्या पोरांनी, तरुणांनी MBN सोबत जोडून उद्योगधंदे शिकले पाहिजे आणि उद्योजकांसोबत सहकार्य करून अ, आपला व्यवसाय वाढवला पाहिजे, असंही सरांनी सांगितलं. धन्यवाद.